बातमी नवी मुंबईमधून. डीपीएस शाळेबाहेर पालकांसह सर्वपक्षीयांचं आंदोलन सुरू आहे. विद्यार्थ्यांचं लैंगिक लैंगिक शोषण झाल्याचा आरोप केला जातोय. शाळेच्या मुख्याध्यापकाला सह आरोपी करण्याची मागणी केली जाते, तर शाळेविरोधात देखील जोरदार घोषणाबाजी केली जाते. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचा प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. कविता, एका चार वर्षाच्या मुलावरती लैंगिक अत्याचार करण्यात आला आणि यानंतर शाळेविरोधात आता जोरदार घोषणाबाजी त्या ठिकाणी करण्यात येते, आंदोलन करण्यात येत आहे. नेमकं त्या ठिकाणचं वातावरण आता कसं आहे?
नक्कीच जान्हवी, डीपीएस शाळेबाहेर आज पालकांसह सर्व पक्षीयांनी जे आहे त्या साखळी आंदोलन केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. चार वर्षाच्या विद्यार्थ्यावरती बस शाळेच्या बस चालक बस चालकाने जे आहे लैंगिक अत्याचार केल्याचं प्रकरण जे आहे ते समोर आलेलं होतं आणि त्या प्रकरणी या विद्यार्थ्याच्या पालकांनी जे आहे ते मुख्याध्यापकाकडे धाव घेतली होती, परंतु मुख्याध्यापकानेही बस ड्रायव्हरची बाजू घेतल्यामुळे हे आरोप फेटाळले होते.
हम्म
त्यामुळे मुख्याध्यापकाला सह आरोपी करण्याची मागणी जी आहे ती आता पालकांकडून होतीये.
हम्म
एकंदरच आरोपी बस ड्रायव्हरला पाठीशी घालण्याचा प्रयत्न जो आहे तो मुख्याध्यापकाकडून करण्यात येत होता. त्यामुळे आज जे आहे सर्व पक्षीयांनी या डीपीएस शाळेबाहेर जे आहे आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने पालकवर्ग त्याचबरोबर सर्वपक्षीय नेते देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि शाळेविरोधात जी आहे ती जोरदार घोषणाबाजी देखील केलेली आपल्याला पाहायला भेटते.
हम्म
जान्हवी,
जी, यापुढची ॲक्शन कशा पद्धतीने पोलीस घेणार आहेत? कारण यापूर्वी मनसेने देखील या ठिकाणी शाळेच्या आवारामध्ये आंदोलन केलं होतं.
नक्कीच जान्हवी, या पुढची जी रचना असणार आहे, आज जे आहे हे आंदोलन थांबवण्यात आलेलं आहे, परंतु उद्या जे आहे मनसे पुन्हा या शाळेकडे धाव घेणार आहे आणि गुरुवारी जे आहे शाळेचे मुख्य ट्रस्टी जे आहेत ते जे आहे ते या पालकांना भेटणार आहे, शाळा प्रशासनाला भेटणार आहे. त्यानंतर जे आहे ते पुढची दिशा ठरवण्यात येणार आहे. जान्हवी.
जी, धन्यवाद कविता दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.